आपली जी चिकन दम बिर्याणी आहे ना ती पाहू शकता व्यवस्थित अशी कुक झाली आहे, शिजली आहे. तुम्ही राईस पाहू शकता एकदम खिले खिले झाले आहेत, चिकनसुद्धा व्यवस्थित असा शिजला गेला आहे. तर मित्रांनो ह्या प्रकारची आहे ना चिकन दम बिर्याणी तुम्ही सुद्धा बनवा. इथे पाहू शकता आपला जो 1.5 किलो चिकन आहे ना व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आहे. पीसेस पाहू शकता थोडे मोठेच ठेवले आहेत. 1 चम्मच घालूया हळदीचा, त्यानंतर आहे ना अर्धा चम्मच घालूया काळा मिरी पावडर, कुटलेली काळा मिरी आहे लक्षात ठेवा. त्यानंतर 1 चम्मच घालूया जिरा पावडर, त्यानंतर 1 चम्मच घालूया आपले अख्खे गरम मसाले. हा बरिस्ता सुद्धा आपण याच्यात घालणार आहोत. आणि याला आहे ना व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घ्या, मिक्स करून घ्या संपूर्ण मसाले वगैरे ते, आणि पूर्ण रात्र आहे ना फ्रीजमध्ये ठेवा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो मटन, चिकन, त्यानंतर भाज्या, खूप साऱ्या अशा रेसिपी दाखवल्या तुम्हाला अंड्याच्या, त्यानंतर नाश्तेसुद्धा दाखवले आहेत, मेंदू वडे आहेत, त्यानंतर दाल वडे बनवले आहेत, सँडविच बनवले आहेत. आज आहे ना तुम्हाला मित्रांनो चिकन दम बिर्याणी बनवून दाखवणार आहे. कशा प्रकारे बनवतोय, किती क्वांटिटीची आहे, कशी कशी कोणते कोणते इन्ग्रेडियंट घेतले आहेत, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. खूप छान टेस्टी अशी दम बिर्याणी बनवतोय. जास्ती काय मसाले वगैरे आपण घालणार नाही आहोत, नॉर्मल मसाले जे रेग्युलरली आपण वापरतो तेच मसाले घालून चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. खूप छान सुंदर अशी ही दम बिर्याणी लागते. एकदा अवश्य तुम्ही सुद्धा बनवा, ट्राय करा. चिकन आपण कसं मॅरिनेशन केलं आहे हे सुद्धा तुम्ही पहा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य लागतायत आणि किती किती काय काय क्वांटिटी आहे हे संपूर्ण जाणून घ्या. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. त्या अगोदर संपूर्ण साहित्य बघून घ्या आणि जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे छान छान अशा प्रतिक्रिया द्या. तर चला मित्रांनो साहित्य जाणून. तर चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट आहे तो आहे चिकन. 1.5 किलो चिकन घेतलं आहे, त्याला आपण आदल्या दिवशीच मॅरिनेशन केलं आहे, ती क्लिप आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेन. त्यानंतर इथे 1.5 किलो बासमती तांदूळ आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि एक अर्धा तास यांना पाण्यात भिजत ठेवायचे आहेत, जेणेकरून तांदूळ व्यवस्थित असे फुलतात, तुटत नाही, छान अशी बिर्याणी बनते. त्याचबरोबर इथे दही आहे, अर्धा किलो दही होती, त्याच्यात पाव किलो आपण आहे ना मॅरिनेशनसाठी वापरली आहे आणि जी 250 ग्राम पाव किलो उरली आहे ना ती आपण बॅटरमध्ये टाकणार आहोत. इथे कांदा घेतले आहे, 4 कांद्यांचा वापर केला. ह्या प्रकारे कांद्याला तुम्ही कट करून घ्या, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं, पण ह्या प्रकारे खूप छान असा बॅटर बनतो, मसाला बनतो. इथे 4 टोमॅटो घेतले आहेत ग्रेव्हीसाठी. इथे काय खडे मसाले आहेत, त्याच्यात तेजपत्ता आहे, दालचिनी आहे, मोठी विलायची आहे, स्टार फूल आहे, लवंग आहेत आणि काळा मिरी आहे. इथे फ्रेश कोथिंबीर आहे बिर्याणीसाठी. इथे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, फ्रेश पेस्ट अशी बनवायची आहे. त्याचबरोबर इथे कांदा फ्राय केला आहे बरिस्ता, हे सुद्धा मी पुढे दाखवेन तुम्हाला. त्यानंतर इथे लाल तिखट आहे, आगरी लाल मसाला, हळद आहे. त्यानंतर इथे अख्खे गरम मसाले आहेत, इथे बिर्याणी मसाला आहे, इथे शाही जिरा आहे, इथे मीठ आहे आणि इथे एक अर्धा निंबू आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजले असतील. जे आपण चिकन दम बिर्याणी बनवतोय 3 किलोची, त्याच्यात 1.5 किलो चिकन आहे आणि 1.5 किलो बासमती तांदूळ आहेत आणि जे काही इंग्रेडियंट असतील ते एक म्हणजे 3.5 किलोच्या लगभगची बिर्याणी आहे. 10 ते 12 माणसं आरामात खाऊ शकतात. तर चला प्रोसेस करूया. मित्रांनो पाहू शकता ही हंडी ज्याच्यात आपण दाल खिचडी बनवली होती. खास आपण ही चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी मटन चिकनसाठीच घेतली आहे. तर पहिला जो आपण व्हिडिओ बनवला होता व्हेज दाल खिचडी, जर तुम्ही बघितली नसेल मित्रांनो तर ते पाहून घ्या, आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे. तर चला सर्वात अगोदर आहे ना चिकनला भाजून घेऊया, म्हणजे शिजवून घेऊया नॉर्मली, जेणेकरून चिकन हा कच्चासुद्धा राहणार नाही आणि बिर्याणीसुद्धा व्यवस्थित होईल. तर चला बिर्याणी बनवून घेऊया. सर्वात अगोदर घालूया तेल. तेल आता गरजेनुसार घाला, मी नेहमी सांगत राहतो. आता आपली 3.5 किलो क्वांटिटी आहे, त्यामुळं तेल थोडं मी जास्तच घालतोय. तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करायचं आहे. आपला तेल आहे ना व्यवस्थित गरम झाला आहे, तुम्ही पाहू शकता. सर्वात अगोदर आहे ना थोडेसे खडे मसाले घालूया. 2 तेजपत्ता, 2 तुकडे दालचिनीचे, थोडासा काळा मिरी घालणार आहोत, एक मोठी विलायची घालणार आहोत, एक स्टार फूल घालणार आहोत आणि एक 3 ते 4 लवंग घालणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो हे गरम होत आहेत ना तेलात, ह्या प्रकारचा जो कांदा आपण बारीक केला आहे ना हा घालायचा आहे. मित्रांनो कांदा आहे ना लवकर फ्राय होण्यासाठी, मऊ मुलायम होण्यासाठी याच्यात थोडंसं आपण मीठ घालणार आहोत आणि कांद्याला आहे ना व्यवस्थित असं गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजून घेणार आहोत तेलाबरोबर. आता हा जो मसाला बनवतोय ना हाच बिर्याणीचा सिक्रेट मसाला आहे, याची एक छान अशी टेस्ट येते. तर चला कांदा आहे ना व्यवस्थित असा मऊ मुलायम करून घेतो आणि कांदा वगैरे भाजून झाल्यानंतर हा जो टोमॅटो आहे ना पाहून घ्या तुम्ही, उभ्या स्लाइसमध्ये 3 टोमॅटो कापल्यात. हा टोमॅटोसुद्धा आपल्याला भाजायचा आहे. त्यानंतर हे ना ही अद्रक लसूण मिरचीची पेस्टसुद्धा घालायची आहे आणि काही घरगुती मसाले घालून आहे ना पुढे ते तुम्हाला मी दाखवेनच, पण सर्वात अगोदर कांदा आणि टोमॅटो आणि जी अद्रक लसूण मिरचीची फ्रेश पेस्ट आहे ना तिला मी व्यवस्थित भाजून बॅटर बनवून घेतो. आणि त्यानंतर चिकन मित्रांनो आपला जो कांदा टोमॅटो त्यानंतर जी अद्रक लसूणची पेस्ट घातली होती ना व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, तेलात फ्राय झाली आहे. आता हा जो बेस आहे ना बिर्याणीचा तोच व्यवस्थित आपल्याला करायचा आहे. ज्यावेळेस आपण खाऊ ना हा मसाला तेव्हा खूप छान अशी टेस्ट येते. त्यासाठी मेन आहे ना हा यालाच भाजून घ्यायचा आहे. तर चला आता या स्टेजवर आहेत ना मसाले घालूया. तर तुम्ही पाहून घ्या मी कोणते कोणते मसाले घालतोय. अगोदर आपण आहे ना मॅरिनेशनसाठी घातले होते, तो आपण मॅरिनेशन जो आहे ना तो आदल्या दिवशी केला होता, म्हणजे एक दिवस रात्री ओव्हरनाईट त्याला मी ठेवलं होतं. तर चला सर्वात अगोदर 1 चम्मच घालूया लाल तिखट, आगरी लाल तिखट आहे. त्यानंतर 1 चम्मच घालूया गरम मसाला, त्यानंतर 1 चम्मच घालूया हळदीचा, त्यानंतर हा बिर्याणी मसाला आहे हा 2 चम्मच घालूया आणि थोडंसं मीठ घालूया, कारण आपण मॅरिनेशनला सुद्धा मीठ घातलं होतं, कांदा भाजते वेळेसुद्धा घातलं होतं आणि जेव्हा आपण आता राईस कुक करू ना त्यावेळेसुद्धा घालणार आहोत. त्यासाठी आहे ना मीठ थोडं चवीनुसारच घाला, आपल्या गरजेनुसार घाला. एकदा आहे ना हा मसाला पूर्ण शिजवून घेतो, तेल रोगन जोपर्यंत वर येईल तोपर्यंत छान असा शिजवायचा आहे. थोडंसं याच्यात पाणी घाला जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत त्यासाठी, आणि व्यवस्थित मसाल्यांना आहे ना शिजवून घ्या एक 5 ते 7 मिनटं. तर चला एक 5 ते 7 मिनटं हे शिजवतो आणि याला आहे ना चिकन घालून बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करूया. आणि त्यानंतर जे आपले राईस आहेत ना बासमती राईस, त्यांना कशा प्रकारे आणि किती पर्सेंटमध्ये कुक करायचं हे तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर चला आपली ही पेस्ट आहे ना कांदा टोमॅटो जे आता मसाले घातल्यात, हा जो बॅटर आहे ना जो बेस आहे बिर्याणीचा त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया, कच्चं पण आहे ना संपूर्ण दूर करून घेऊया. एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत, तुम्ही पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना व्यवस्थित असा शिजला गेला आहे, तेलसुद्धा वर आला आहे, रोगण म्हणजे आपले जे मसाले आहेत ना ते प्रॉपर असे शिजले गेलेत. आता या स्टेजवर काय करायची, ही जी फेटलेली दही आहे ना तुम्ही पाहून घ्या, ही दही घालायची आपल्याला आणि दह्याबरोबर आहे ना हा मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित भाजायचा आहे. आता दही काय ना व्यवस्थित पाणी वगैरे सोडेल आणि खूप छान अशी तरी रोगण येईल आणि बिर्याणीतसुद्धा खूप छान टेस्ट येईल. तर पुन्हा आहे ना एक 5 मिनटं आहे ना व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. आणि हा झाल्यानंतर हा जो चिकन आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं ना ओव्हरनाईट, हा घालायचा आहे. तर चला 5 मिनटं दही आहे ना व्यवस्थित अशी भाजून घेतो. गॅसचा फ्लेम आहे ना स्लोच ठेवा आणि दहीला आहे ना असं वारंवार हलवत राहा, जेणेकरून दही आपली फाटणार नाही आणि बिर्याणीला छान अशी टेस्ट येईल.
तर चला झटपट मी दही भाजून घेतो आणि जो चिकन आहे ना तो याच्यात ट्रान्सफर करतो आणि चिकनला शिजवून घेतो. आता आपली जी दही होती ना ती सुद्धा व्यवस्थित अशी फ्राय झाली गेली आहे. रोगण पाहू शकता पुन्हा वर आला आहे. आता हा जो बेस आहे ना तोच महत्त्वाचा आहे, याच्यातच संपूर्ण टेस्ट आहे. व्यवस्थित आपला बिर्याणीचा मसाला रेडी झाला आहे. तुम्ही सुद्धा आहे ना स्टेप बाय स्टेप या प्रकारे करा आणि घरच्या घरी ही बिर्याणी बनवा. तर चला या स्टेजवर हा जो चिकन आहे ना मॅरिनेशन केलेला हा संपूर्ण चिकन घालूया आणि चिकनला सुद्धा आहे ना एक 15 ते 20 मिनटं आहे ना स्लो फ्लेमवर छान असं शिजवूया. तर चला चिकनला एकदा एकजीव करतो व्यवस्थित आणि एक आहे ना स्लो फ्लेमवर याला बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करतो. आणि इथे जे आपले बासमती तांदूळ जे आपण शिजवणार आहोत ना बिर्याणीसाठी त्याची प्रोसेस करून घेतो. तर ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा करा, खूप छान टेस्टी अशी ही बिर्याणी लागते, खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे मित्रांनो. पुन्हा सांगतोय तुम्हाला, चिकनला एकजीव करून घेतलं आहे. आता याला मी बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करणार आहे. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. दहीमध्ये जो मॅरिनेशन केला आहे आपण त्याच्यातच पाणी वगैरे सुटेल. आता याच्या पुढची जी क्लिप आहे ना हे होईपर्यंत तुम्ही कसं मॅरिनेशन केलं ना आदल्या दिवशी ते पाहून घ्या. येथे पाहू शकता आपला जो 1.5 किलो चिकन आहे ना व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आहे. पीसेस पाहू शकता थोडे मोठेच ठेवले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बोन विथ बोन चिकनचे पीसेस घ्या. आता सर्वात महत्त्वाचं आहे ना मॅरिनेशन. मॅरिनेशन करायचं आहे आपल्याला. तर सर्व साहित्य पाहून घ्या काय काय घालतोय ते. 1 चम्मच घालूया हळदीचा, त्यानंतर हे ना अर्धा चम्मच घालूया काळा मिरी पावडर, कुटलेली काळा मिरी आहे लक्षात ठेवा. त्यानंतर 1 चम्मच घालूया जिरा पावडर, त्यानंतर 1 चम्मच घालूया आपले अख्खे गरम मसाले, त्यानंतर घालूया लाल तिखट. मी कोणताही बिर्याणी मसाला वगैरे वापरला नाही आहे, जे नॉर्मली मसाले वापरतो तेच आहेत. त्यानंतर याच्यात घालूया धणे पावडर, 2 चम्मच घालतोय. त्यानंतर इथे पाहू शकता फ्रेश अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, ही आपण आता एक 2 ते 3 चम्मच घातले आहेत. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. आता आपण मॅरिनेशन करतोय, संपूर्ण पदार्थ इंग्रेडिएंट हे ते एकदाच व्यवस्थित घालायचे आहेत. त्यानंतर घालूया याच्यात अर्धा निंबू. पाहू शकता तुम्ही निंबूमध्ये ना सॅट्रिक ॲसिड असते, त्यामुळे ना संपूर्ण मॅरिनेशन खूप छान होईल. आणि हा जो मॅरिनेशन करतोय ना मित्रांनो तो मी आदल्या दिवशी केला आहे. त्यानंतर याच्यात हे ना ही फेटलेली दही घालायची आहे. तुम्ही 1.5 किलो चिकनसाठी ना एक 300 ते 350 ग्राम दही घाला. त्यानंतर या स्टेजवर घालूया थोडीशी कसुरी मेथी, याच्याने छान असा स्वाद येतो. तुम्ही फ्रेश कोथिंबीर सुद्धा घालू शकता. त्यानंतर घालूया मित्रांनो याच्यात चाट मसाला, एक फ्लेवरसाठी खूप छान असा मॅरिनेशन होतो. त्यानंतर घालूया थोडंसं तेल, थोडंसं तेल घालायचं आहे.
आणि सर्वात शेवटी आणि जो लास्ट इंग्रेडिएंट आहे तो आहे आपला बरिस्ता. हा बरिस्तासुद्धा आपण याच्यात घालणार आहोत. आणि याला आहे ना व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घ्या, मिक्स करून घ्या संपूर्ण मसाले वगैरे ते. आणि पूर्ण रात्र आहे ना फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीझरमध्ये नाही हा, फ्रीजमध्ये ठेवायची आहे. याच्याने आहे ना बिर्याणीला खूप छान असा स्वाद येते, टेस्ट येते. आता एका आहे ना ओव्हरनाईट हा जो बॅटर आहे चिकनमध्ये जो आपण घालतोय तो खूप छान असा चिकनला लागेल आणि बिर्याणी खूप छान होईल. जर तुमच्याकडे टाईम नसेल ना तर तुम्ही 1-2 तास अगोदरसुद्धा हे असं करून ठेवू शकता. पण मी आज तुम्हाला आहे ना एक आदल्या दिवशी हे बनवून दाखवत आहे. तर चला व्यवस्थित मॅरिनेशन वगैरे करून घेतो, झाकण देऊन आहे ना मित्रांनो फ्रीजमध्ये ठेवतो आणि बिर्याणीची प्रोसेस करतो. मित्रांनो जो चिकन होता ना तो आपण बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर केला आहे. इथे पाहू शकता एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यात आपण पाणी घातलं होतं, गरम करून घेतलं आहे, जे आपल्याला बासमती राईस बॉईल करायची, शिजवायची. त्यासाठी सर्वात अगोदर हे काय खडे मसाले आहेत ना, दालचिनी, तेजपत्ता, काळा मिरी, लवंग वगैरे हे घालूया. आणि त्याचबरोबर आहे ना याच्यात मित्रांनो शाही जिरा घालूया. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, पण याच्याने एक छान असा फ्लेवर स्वाद येते. त्याचबरोबर आहे ना मित्रांनो थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि एक अर्धा निंबू घालायचा आहे. याच्याने काय होईल ना, तांदूळ आपले आहे ना पांढरे शुभ्र राहतील आणि सुटसुटीत होतील. या काही टिप्स आहेत ना त्या लक्षात ठेवा. थोडंसं घालणार आहोत आपण याच्यात मीठ, कारण ऑलरेडी आपण चिकन मॅरिनेशन करायला घातलं होतं, भाजायला घातलं होतं. आणि व्यवस्थित याला एक उकळी घेऊया. आणि उकळी घेतल्यानंतर हे पाहून घ्या, बासमती तांदूळ व्यवस्थित असे फुलले आहेत. अर्धा घंटा आपण यांना आहे ना पाण्यामध्ये सोक करत ठेवले होते, त्याच्यामुळे ना शिजतील लवकर आणि सुटसुटीत असे तांदूळ होतील. तर चला पाणी वगैरे गरम झालं आहे, आता हे तांदूळ घालूया आणि यांना आहेत ना एक 70 ते 80% कुक करायचे आहेत, बाकी दम देऊन आपण बिर्याणीला त्याच्यात कुक करायचे आहेत. तर चला तांदूळ वगैरे घातल्यात, तांदूळ वगैरे शिजवून घेत. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक 10-15 मिनटे झाले आहेत, आपले तांदूळ आहेत ना बासमती पाहू शकता खूप सुंदर असे शिजले गेले आहेत. तुम्ही एक एक जो भाताचा दाणा आहे ना तो व्यवस्थित असा फुलला आहे, सुटसुटीत झाला आहे. आता काय करायचं माहिती आहे का, या स्टेजवर अशी एक जाळी घ्या आणि या जाळीच्या साह्याने आहे ना पूर्ण पाणी ड्रेन करून आहे ना जो चिकन आपला शिजला आहे त्याच्यात. चला मित्रांनो जेवढा आपण राईस आहे ना, हा चिकन जो आपला शिजला आहे ना त्याच्यात घालूया. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, व्यवस्थित आहे ना हा राईस याच्यात शिजेल. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार करा. मी 3 किलो 3.5 किलोची ही बिर्याणी बनवली आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार बनवा आणि आनंद घ्या. आता पहिली जी 10 ते 15 मिनटं आहेत ना गॅसचा फ्लेम फास्ट ठेवायचा आहे आणि जो चिकन वगैरे जो आपला कच्चा वाटत असेल आपल्याला तो सुद्धा शिजून जाईल आता राईस बरोबर आणि खूप टेस्टी अशी ही बिर्याणी लागेल.
तर चला झटपट आहे ना हा राईस मी पसरवतो, त्यानंतर कोणते कोणते इन्ग्रेडियंट त्याच्यावर घालायचे आहेत हे तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि झटपट बनवून आहे ना मित्रांनो ही चिकन दम बिर्याणी दाखवतो. तर मित्रांनो संपूर्ण राईस वगैरे आपण पसरवून घेतले, तुम्ही पाहून घ्या. आता या स्टेजवर आहे ना हा जो बरिस्ता आहे ना तो बरिस्ता घालायचा आहे वर, संपूर्ण बरिस्ता. हे सुद्धा मी बनवलं आहे, दाखवलं नाही, तुम्ही क्लिप पहा. आणि फ्रेश कोथिंबीर घालायची बिर्याणीवर. आता याच्यात आहे ना आपण कोणताही आर्टिफिशियल कलर असा फूड कलर वापरला नाही आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही वापरा. मी साधा सिंपल जो बॅटर मसाला ग्रेव्ही आपण बनवली त्याच्यातच ही बिर्याणी बनवणार आहे. आता काय करूया, पुन्हा आहे ना हंडीवर असं झाकण ठेवूया आणि याच्यावर काहीतरी वजन ठेवा, जेणेकरून जी वाफ आहे ना ती बाहेर येणार नाही आणि स्टीमवर व्यवस्थित अशी बिर्याणी शिजेल. आता पुन्हा सांगतो, एक अगोदरची 10 मिनटं आहेत ना गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि शेवटची नंतर 15 मिनटं आहेत ना एकदम स्लो फ्लेमवर शिजवायचं आहे. जो काय चिकन वगैरे असेल तो दमवर व्यवस्थित शिजेल, जी राईस आहे ती व्यवस्थित शिजेल. तर चला आता मी हे शिजवून घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला आहे ना जी बिर्याणीची डिश आहे ना ती सर्व करून रेडी करून एक छोटासा रिव्ह्यू देतो. तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला एक भेटतो 15 ते 20 मिनिटांनंतर. आपली जी चिकन दम बिर्याणी आहे ना ती पाहू शकता व्यवस्थित अशी कुक झाली आहे, शिजली आहे. तुम्ही राईस पाहू शकता एकदम खिले खिले झाले आहेत, चिकनसुद्धा व्यवस्थित असा शिजला गेला आहे. तर मित्रांनो ह्या प्रकारची आहे ना चिकन दम बिर्याणी तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा एक रिव्ह्यू देतो कशा प्रकारे काय आहे ते. आपली जी चिकन दम बिर्याणी आहे ना ती रेडी झाली आहे, सर्व केली आहे, तुम्ही ते पाहू शकता. तांदूळ आहेत ना असे व्यवस्थित सुटसुटीत झाले आहेत, त्याचबरोबर चिकन आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा शिजला आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला एक बाईट घेऊया. अगोदर थोडासा मसाला आणि राईस आहे त्याच्यासोबत एक बाईट घेऊया. खूप छान टेस्टी अशी बिर्याणी आहे. चिकनचे पीसेस पाहू शकता व्यवस्थित शिजल्यात, एकदम फ्रेश चिकन आहे व्हाईट. तुम्ही सुद्धा बनवा, आनंद घ्या. एक बाईट आपण घेऊया चिकन सोबत. चिकनचा एक पीस घेऊया, राईस घेऊया.
खूप छान सुंदर अशी बिर्याणी लागते. चिकन पाहू शकता हड्डीपासनं सुटसुटीत होतोय, म्हणजे व्यवस्थित शिजला आहे. मित्रांनो, आनंदात ही बिर्याणी खातो माझ्या फॅमिलीसोबत. तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत अशी चिकन दम बिर्याणी बनवा. खूप स्पायसी आणि टेस्टी आहे. पुन्हा एक बाईट घेऊया. खूप छान टेस्ट लागते. तर एक बाईट पुन्हा घेतो. जे खडे मसाले, जे दही वगैरे घालून मसाले ना प्रॉपर असे शिजले गेले आहेत. पुन्हा चिकनचा एक पीस घेऊया आणि थोडी राईस घेऊया. खूप छान टेस्टी. अवश्य तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये चिकन दम बिर्याणी कशी बनवायची आणि किती क्वांटिटीत कोणते कोणते साहित्य घेतले होते, त्यानंतर चिकन कसं मॅरिनेशन केलं, जे चिकन होतं ना ते आपण ओव्हरनाईट म्हणजे आदल्या दिवशी मॅरिनेशन करून ठेवलं होतं, हे सर्व दाखवलं आहे. तर तुम्हीसुद्धा आहे ना घरच्या घरी ही चिकन दम बिर्याणी बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे, खाण्यात खूप टेस्टी स्वादिष्ट अशी ही डिश आहे जी आपण चिकन दम बिर्याणी बनवली आहे. I hope so मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे छान छान अशा प्रतिक्रिया द्या. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.